नमस्कार, मी ॲडव्होकेट माधुरी साळुंके. तुमच्याकडे पैसे नाहीत आणि तुम्हाला तुमच्या केससाठी मोफत वकील लावायचा आहे, तर त्यासाठी कोठे अर्ज करावा लागेल आणि त्यासाठी काय अटी आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. तर ही सेवा तुम्हाला विधी सेवा प्राधिकरण येथून भेटणार आहे. ही सुविधा देण्यासाठी शासनाने विधी सेवा प्राधिकरण कायदा एकोणीसशे चौऱ्याऐंशी मंजूर करून विधी सेवा प्राधिकरण स्थापन केले आहे. तर या विधी सेवा प्राधिकरण यासाठी आपल्याला कोठे संपर्क करावा लागेल? तर उच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय, तालुका न्यायालय असे सर्व न्यायालयात विधी सेवा प्राधिकरण कार्यरत आहे. तर या सुविधेचा लाभ कोण घेऊ शकतो? अनुसूचित जाती जमातीतील व्यक्ती, समाजातील व्यक्ती, महिला व अठरा वर्षाखालील बालके, जेलमधील आरोपी, अपंग व्यक्ती, तसेच औद्योगिक कामगार आणि वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी आहे अशा व्यक्ती. आता हा अर्ज कोठे व कसे करावे? आपली केस असलेल्या कोर्टातील विधी सेवा प्राधिकरण ऑफिसमध्ये अर्ज करावे. त्या कार्यालयात छापील अर्ज मोफत मिळतो. तो भरून पुराव्यासह, उदाहरणार्थ जात दाखला, उत्पन्नाचा दाखला इत्यादी जोडून तेथेच द्यावा. आता ही सेवा केव्हा काढून घेतली जाते? ही सेवा खोटेपणाने घेतली असेल तर, किंवा संबंधित वकिलांना सहकार्य करत नसाल तर, किंवा संबंधित व्यक्तीने दुसरा वकील नेमला असेल तर. ही सेवा प्राधिकरणाचा उद्देश काय आहे? तर सर्वांसाठी न्याय मिळवून देणे, तसेच समाजातील गोरगरीब व्यक्तींना मोफतपणे विधी सेवा मिळवून देणे हा उद्देश आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मोफत वकील मिळून जाईल. धन्यवाद.